ओम अज्ञानतिमिर अंधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुर अन्मिलितम येन तस्मै श्री गुरुवे नमः. अर्थात माझा जन्म अज्ञानरूपी अंधकारामध्ये झाला होता. माझ्या गुरूंनी मला ज्ञानरूपी दृष्टी प्रदान केली. मी त्यांच्या चरणी प्रणाम करतो. आज Gurupornima आहे. अर्थातच आपल्या गुरूंच्या प्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. तसं तर मनुष्यावर काही ऋण असे असतात की जे आपण चुकू शकत नाही. त्यापैकीच एक आहे गुरुप्रती आपले ऋण. माझे गुरु ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. सर्व स्वामी भक्तांचा आज आनंदाचा दिवस. मी इथे माझ्या कुटुंबासमवेत महाराजांची पूजा अर्चा करत आहे. महाराजांना दह्या दुधाने अभिषेक करत आहे. महाराजांच्या मूर्तीवर पुरुषसूक्त म्हणत म्हणत अभिषेक केला. नंतर श्रीसूक्त म्हटलं. नंतर स्वच्छ मूर्ती पुसून छान वस्त्र महाराजांच्या मूर्तीला घालून मूर्ती पाटावर ठेवली आणि पंचोपचाराने पूजा केली. आम्ही आरती केली आणि मी, माझे पती आणि माझी मुलगी आम्ही सर्वजण पूजेला बसलेलो होतो आणि सगळेजण मिळून महाराजांची पूजा अर्चा करत होतो, आरती करत होतो, मनोभावे नमस्कार करत होतो. मला माहिती आहे आजचा दिवस हा गुरुपौर्णिमेचा असल्यामुळे सर्व स्वामी भक्त महाराजांची पूजा अर्चा करत असतील, महाराजांना भक्तिभावाने नमस्कार करत असतील, महाराजांना अभिषेक करत असतील आणि मठात गेले असतील आणि केंद्रातही गेले असतील. मी सुद्धा माझं इथलं झाल्यानंतर, घरचं झाल्यानंतर मी केंद्रात जाणार आहे. इथं महाराजांची खूप छान अशी पूजा झालेली आहे. तर मी आज नैवेद्यासाठी बनवणार आहे गव्हाची खीर. ही आमच्याकडे ना सोलापूर भागामध्ये नेहमी बनवतात. तर ही आहेत खपली गहू. या गव्हाला खपली गहू म्हणतात. म्हणजे हे थोडेसे लांबसड असतात, जसे तांदूळ असतात बासमती, त्याप्रमाणे हे थोडेसे लांबसडक गहू असतात आणि या गव्हाचीच खीर चांगली लागते. त्यामुळं हे गहू घेतलेत. साधारणतः एक ग्लास हे गहू आहेत. आता याला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेणार आहे. खूप जास्त बारीक एकदम पावडर पण करायची नाहीये आणि खूप असे मोठे पण ठेवायचे नाहीयेत. याच्यामध्ये थोडासा पाण्याचा हपका मारून मी याला बारीक करून घेते. यामध्ये मी थोडंसं पाणी घालून ओलवून घेते गहू आणि मग हे गहू बारीक करून घेणार आहे.
हे गहू मी पल्स मोडवरती वाटून घेतलेले आहेत, म्हणजे याची जास्त बारीक पावडर होणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने हे बारीक करून घेतलेले आहेत. एका बाउलमध्ये हे काढून घेते आणि त्याच्यानंतर हे याच्यावरती मी पाणी ओतून थोडा वेळ एक अर्धा तास याला तसंच भिजत ठेवते, जेणेकरून लवकर शिजेल कुकरमध्ये. हा गहू लवकर शिजला जाईल, नाहीतर मग फार वेळ लागेल शिजायला. त्यामुळं आता याच्यामध्ये एक 3 ग्लास पाणी, 3 ते 4 ग्लास पाणी असंच मी ओतून ठेवते आणि याला भिजत ठेवते. एक अर्धा तास भिजल्यानंतर मग खीर करायला घेऊयात. अर्ध्या तासांनी मी कुकर घेतला आहे. कुकरमध्ये जितका गहू असेल त्याच्या 3 ते 4 पट पाणी घालायचं आहे. म्हणजे 1 ग्लास गहू होता तर मी याच्यामध्ये 4 ग्लास पाणी घालतीये आणि कुकरमध्ये पाणी आधी उकळायला ठेवायचं आहे. त्यामध्ये किंचितसं तेल घालायचं आहे. गव्हावरचं जे पाणी आहे ते पूर्ण आपल्याला काढून टाकायचं आहे आणि गहू आहे तो कुकरमध्ये उकळलेल्या पाण्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आपल्याला कुकर बंद करून याच्या कमीत कमी 4 ते 5 शिट्ट्या करायच्या आहेत. 4 ते 5 शिट्ट्या लागतात कारण आपला गहू आहे, थोडा शिजायला वेळ लागेल, त्यामुळं 4 ते 5 शिट्ट्या झाल्यानंतर मग गॅस बंद करायचा आहे. तोपर्यंत तयारी करून घ्यायची आहे. इथं मी तवा ठेवला आहे आणि तव्यामध्ये बडीशोप घातली आहे. बडीशोप, सुंठ आणि आपल्याला इलायची हे सर्व कुटून घ्यायचं आहे. तर बडीशोप मी भाजून घेते आहे. बडीशोप भाजून झाली, खलबत्त्यामध्ये मी ती कुटून घेते आहे आणि खूप बारीक नाही करायची आहे, खूप पावडर नाही करायची, आपल्याला अर्धे अर्धे अशी कुटून घ्यायची आहे. त्याची चव खूप छान लागते या खिरीमध्ये.
थोडासा सुंठेचा तुकडा घेतलेला आहे आणि सुंठ पण मी खलबत्त्यातच बारीक करून घेते आहे, कारण त्याचा जो चव आहे, त्याचं जे टेस्ट आहे ते खिरीमध्ये खूप छान लागते, त्यामुळे मी सुंठाशी कुटून मग घालतीये. सुंठ, बडीशोप आणि वेलदोडे हे मिक्सरमधून जरी वाटून घेतले ना तरी चालतील, पण मला हे असं कुटलेली जास्त आवडते, त्याच्यामुळं मी खलबत्त्यामध्ये घालून हे सर्व कुटून घेते. आता वेलदोडेसुद्धा मी खलबत्त्यातच कुटून घेते. इथं मी गूळ घेतलेला आहे, थोडासा डार्क रंगाचा गूळ आहे. एक वाटी जर आपल्याला गहू घेतला असेल आपण तर आपल्याला त्याच्यामध्ये पाऊण वाटी गूळ घालायचा आहे आणि हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. याच्यापेक्षा कमी गूळ घातला तर तो फिक्का लागेल, सपाक लागेल आणि जास्त जर घातला तर तो जास्त गोड होईल, त्यामुळे हे प्रमाण एकदम बरोबर आहे. आणि आता मी काय करते, गहू शिजून झालेले आहेत आणि खूप छान शिजलेत बघा, एकदम मऊ शिजवून घ्यायचेत. आणि त्यानंतर असं मॅशरनी किंवा पळीनी किंवा एखाद्या ग्लासने सुद्धा आपण याला व्यवस्थितपणे असं मॅश करून घेऊ शकतो. आपण याला पूर्ण असं हटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जो गूळ आपण चिरून घेतलेला आहे तो पूर्णपणे याच्यामध्ये घालायचा आहे आणि एकदम व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायची आहे कुटलेली बडीशोप, कुटलेली सुंठ आणि वेलची पावडर आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ओल्या नारळाचे तुकडे हे मी खूप बारीक करून घेतलेले आहेत आणि हे गव्हाच्या खिरीमध्ये ओल्या नारळाचे तुकडे खूप छान लागतात, त्यामुळे हे घालायचे असतात. आणि हे गॅसवरती मी एक 5 मिनटं बारीक गॅस करून असंच ठेवतीये. खीर करून झाली आहे, मग त्यासोबत काहीतरी अजून केलं पाहिजे, त्यासाठी मी इथं कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल तापत ठेवले आणि त्याच्यामध्ये थोडेसे पापड तळतीये. हे तांदळाचे पापड आहेत, जे मी उन्हाळ्यामध्ये केले होते, त्याचा एक व्हिडिओ पण टाकलेला होता. आणि हे पापड आधी मी तळून घेते, त्यासोबतच उडदाचे पापड पण तळून घेते. जेव्हा पण मी खीर करते ना तेव्हा मला माझ्या आजीची खूप आठवण येते, कारण माझी आजी खीर खूप छान बनवते आणि चुलीवरची खीर असते ना त्यामुळे ती खायलाही खूप छान लागते. खीर अशी परातीमध्ये खीर ओतणार, त्याच्यामध्ये असं दूध घालणार आणि त्याच्यामध्ये असं घरी केलेलं तूप असतं ना ते तूप आणि कुरवड्या तळलेल्या, पापड, हे इतकं छान सागरं संगीत जेवण माझी आजी बनवते आणि आजीच्या हातची खीर आणि भजी खूप छान लागतात.
तर इथं तयार आहे गुरुपौर्णिमेसाठी स्पेशल आजची थाळी. दिसते ना छान, खायला सुद्धा तितकीच छान झाली आहे. महाराजांना नैवेद्य दाखवून आम्ही गेलो केंद्रामध्ये. केंद्रामध्ये महाराजांचं दर्शन घेतलं. तिथं स्वामी चरित्र सारामृताचा पाठ चालू होता. मग थोडा वेळ बसलो, पाठ केला.
गणेशाय नमः. मागील अध्यायी कथा सुंदर प्रख्यात.
आज गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुपद घेण्यासाठी खूप लेडीज आलेल्या होत्या, म्हणजे खूप लोकं आलेले होते. बाहेर इतका पाऊस होता तरीसुद्धा या लेडीज आपल्या घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून इथं आलेल्या होत्या महाराजांची सेवा करण्यासाठी. केंद्रात आलं ना एक वेगळीच ऊर्जा अनुभवायला मिळते. महाराजांच्या फोटोसमोर, महाराजांसमोर नतमस्तक झालं ना की बाकी कशाचीही आठवण राहत नाही. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसा वाटला प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रमंडळीमध्ये शेअर करा. तर पुन्हा भेटेन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
तैसे पिशाच लागले दूर वाजेल दूर लोळीचे. तैसे उतरले तुम्ही उचित झाले अंतपुरी. मग ते स्वामी सुखाचे चरणी अक्कलकोट एकटी. असो ऐकले स्वामी सुख मंगल माझे वस्त्र. हिंदू पारसी स्वामी दुःख त्यांच्या उदोशी झाले. मठ मत कंठी पुण्यात तेथे जागा म्हणती प्रशस्त. मग गेले कांदेवाडीत.